माझं सोलापूर न्यूज चॅनल.
सरकारी रिव्हॉल्व्हरने खुनी हल्ला केल्याप्रकरणी नागपूर बजाजनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असलेल्या अहमदनगर प्रादेशिक परिवहन कार्यालयातील मोटार वाहन निरीक्षक गीता शेजवळ मूळ राहणार सोलापूर व पिंपरी चिंचवड कार्यालयातील मोटार वाहन निरीक्षक संकेत गायकवाड राहणार सांगोला या दोघांना निलंबित करण्यात आले आहे. पिंपरी चिंचवड आर टी ओ कार्यालयातील मोटार वाहन निरीक्षक संकेत गायकवाड यांना पंधरा फेब्रुवारी रोजी निलंबित करण्यात येत असल्याचा आदेश शासनाचे कार्यासन अधिकारी जयसेन इंगोले यांनी काढला आहे. तर अहमदनगर आर टी ओ कार्यालयातील मोटार वाहन निरीक्षक गीता शेजवळ यांना निलंबित करण्यात येत असल्याचा आदेश सहा फेब्रुवारी रोजी सहपरिवहन आयुक्त संजय मैत्रेवार यांनी काढला आहे. या दोघांवर नागपूर शहरातील बजाजनगर पोलीस ठाण्यात कलम तीनशे सात, दोनशे एक भा the we, तीन पंचवीस भा ह का अन्वये बारा जानेवारी रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्राने दिलेल्या माहितीनुसार मोटार वाहन निरीक्षक संकेत गायकवाड यांच्यावर गोळी झाडून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा मोटार वाहन निरीक्षक गीता शेजवळ यांच्यावर दाखल करण्यात आला आहे. गोळीबाराचा प्रकार घडल्यानंतर त्यांनी पोलिसांना वेगळीच माहिती दिली, पण पोलीस तपासात खरा प्रकार उघड झाला. या गोळीबाराच्या घटनेमागे फ्लाइंग स्क्वॉडने गोळा केलेला पैसा हेच कारण असल्याचं पोलीस तपासात पुढे येत आहे. गायकवाड हे पूर्वी शेजवळ यांच्या देखरेखीखाली भरारी पथकात काम करत होते. यातून त्यांनी हा निधी गोळा केला. या निधी संकलनावरून दोघात वाद झाल्याचे सांगितले जात आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.